श्री स्वामी समर्थ. सकाळ झाली आणि स्वामी आई सर्व उरकून दोन बाळांची वाट पाहत बसतात. इतक्यात ते दोन बाळ येतात. स्वामी म्हणतात, बाळानो आलात का तुम्ही? बसा आता आणि शांतपणाने ऐका. स्वामी म्हणतात, बाळानो अंधार कधीच शत्रू नसतो, फक्त आपल्याला प्रकाश शोधायला शिकवतो. म्हणजेच बाळानो, अपयश कधीच आपले नसते. संघर्ष करून विजयासाठी लढायला लावणारी ती एक ठिणगी असते. आणि बाळानो, कोणताही खाण्याचा किंवा पिण्याचा पदार्थ परमेश्वराचे नाम घेतल्याशिवाय खायचा नाही. असा जर रोज नेम ठेवला तर नाम आपोआप होते. बाळानो, खूप काही सांगण्यासारखे आहे. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया सांगा ना आता. स्वामी म्हणतात, बाळानो कर्म करीत असताना किंवा केल्यावर त्याबद्दल अभिमान झाला नाही तर आपल्याला परमेश्वराचे प्रेम लागून समाधाना समाधानाची प्राप्ती होईल यात काही शंकाच नाही. तर बाळानो, काही जणांना समाधान का मिळत नाही तर त्यांचा अभिमान त्यांच्या आड येतो, म्हणून अभिमान कधी करू नये. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, आमचे आयुष्य कितीही कठीण असो, कितीही वादळे येवोत, पण स्वामीराया तुम्ही नेहमीच आमचे आधार असता. जेव्हा सर्व संपते, आम्हाला काही सोडून जातात, तेव्हा तुम्ही आम्हाला आधार देता. स्वामी म्हणतात, बाळा घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्या पाठी. तो बाळ म्हणतो स्वामींना, स्वामीराया तुमचे नाम स्मरण हेच खरे औषध आहे. ते मनात स्थिरता आणि संकटावर मात करण्याची ताकद देते. स्वामी म्हणतात, बाळा काही लोक आपल्या रूपावर व पैशावर गर्व करतात, पण बाळानो त्यांना माझे सांगणे आहे की रूप आणि पैसा यावर कधीच गर्व करायचा नाही, कारण गरिबी आणि आजार कधीच सांगू देत नसतात. बाळा, देवाचे नियोजन आपल्या नियोजनापेक्षा नेहमीच मोठे आणि आपल्यासाठी योग्य असते. पण बाळा, काही लोक अशी असतात की त्यांच्या संकटकाळात जी व्यक्ती मदत करते तिलाच ते विसरतात. पण बाळा, ज्यांनी तुमच्या संकटकाळात तुमची मदत केली, तुमची साथ दिली, त्यांच्याविषयी तुमच्या मनात कधीच वाईट विचार आणू नका, त्यांची निंदा करू नका, कारण तुमच्या मदतीसाठी त्यांना आम्हीच पाठवलेली असते. त्यांचा अपमान हा आमचा अपमान असतो. त्यामुळे तसे करून तुमच्या दुर्भाग्याला आमंत्रण तुम्ही देऊ नका. बाळा, हे आम्ही भक्तांना रोज सांगत असतो. तेव्हा तो बाळ म्हणतो की स्वामीराया तुम्ही खूप आम्हाला चांगले ज्ञान देता. स्वामीराया, मला माहीत आहे आमच्या वाट्याला संघर्ष खूप आहे, पण त्याला सामोरे जाण्याची ताकद आम्हाला तुमच्याकडूनच मिळते. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा आयुष्यात काही क्षण जर वाईट आले म्हणून पूर्ण आयुष्य तुमचे खराब होत नसते, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा बाळांनो. तसेच एखाद्याने तुमच्यासाठी दरवाजा बंद केला तर त्याला दाखवून द्या की कडी दोन्ही बाजूला असते. तेवढ्यात तो बाळ म्हणतो स्वामींना, स्वामीराया म्हणजे काय हो सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा, एखाद्याने जर तुमच्या संकटात साथ नाही दिली तर परमेश्वर असतोच ना, त्याचे दार उघडे असतेच ना. तर बाळा, तुझ्या लक्षात आले का? तेव्हा तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते. आज जर कुणी तुमचा विश्वासघात केला जरी देव लगेच शिक्षा देत नसतो. थोडा वेळ गेल्यावर फसवणारा त्याचे वेगवेगळी रूपे दाखवतो. जेव्हा क्षणोक्षणी तो पूर्णपणे मनातून उतरतो तेव्हाच तुमच्या गुरूंचा तुमच्या आयुष्यात प्रवेश करतात. पण त्यासाठी तुमची भक्ती आणि देवाशी नाते आवश्यक असणे गरजेचे असते. पण स्वामी म्हणतात, आम्ही लगेच कोणाला शिक्षा देत नाही, पण थोडा वेळ गेल्यावर त्या व्यक्तीचे वाईट कर्म त्याच्यावर उलटते आणि तेव्हाच आमचा न्याय जगासमोर आम्ही आणतो. बाळा, समजले का तुला? होय स्वामीराया, सांगा ना अजून. स्वामी म्हणतात, बाळा, परमेश्वरावर कधी शंका घ्यायची नसते. त्यांचे काम ते योग्य वेळेवरच करतात. आणि बाळानो, जे पेराल तेच उगवेल, म्हणून नेहमी चांगली कर्मे करा. तेव्हा स्वामी म्हणतात की बाळा, माझ्या एका भक्ताने मला विचारले की स्वामी, विश्वासघात म्हणजे काय हो? स्वामी, माझा हेतू चांगला होता, पण कोणासाठी तरी चांगले करण्याचा. मग त्या व्यक्तीने माझा विश्वासघात का केला आणि अचानक माझ्या वाईट वेळेत एवढे लांब का जाऊ लागले? तेव्हा मी त्या भक्ताला हसून म्हटले, बाळा, विश्वासघात तुझी चूक नाही, ती व्यक्तीची वृत्ती आणि कर्म आहे. तुझ्या मनाला मनातला हेतू शुद्ध होता, हेच तर तुझे खरे पुण्य आहे. त्यासाठी वेळ लांब जाणे म्हणजे मी तुझा संयम आणि श्रद्धा आणि सहनशक्ती तपासत होतो. ज्यावेळी तुला वाटत वाटते की काहीच पुढे सरकत नाही, त्याचवेळी मी तुझ्यासाठी नवीन कर्म तयार करत असतो. तू फक्त श्रद्धा ठेव. आमचे गणित नेहमी तुझ्या भाग्यासाठीच असते बाळा. तेव्हा तो भक्त मला म्हणाला की स्वामी, तुमच्या अगम्य लीला आहेत. खरेच स्वामी, मी खूप नशीबवान आहे. तर स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा, आम्ही त्या भक्ताला उत्तर दिलेले ऐकून तुला पटले असेल ना? तेव्हा तो बाळ म्हणतो की होय स्वामीराया, मला खूप छान समजले. स्वामी म्हणतात, बाळा, जसा कर्माचा साठा तशी नशिबाची फळे.
ब्राह्मणाचा नियंता हीच रचना घेऊन उभा आहे. जो गुन्हा करतो त्याच्या जीवनात त्या गुन्ह्याची पुनरावृत्ती होऊन त्यालाच भोग करावा लागतो. त्यापासून कोणीही सुटू शकत नाही. बाळा, सर्वात कमी काळ टिकणारा आनंद म्हणजे एखाद्याला दुःख देऊन त्याचे प्रायश्चित्त न न करता आपण जिंकलो असे समजणे. हा आनंद फक्त क्षणभर असतो. स्वामी म्हणतात, बाळा आता इतकेच हा. बाळा बाहेर जरा बघ, अंधार पडत आलाय, आता घरी जा आणि उद्या ये. तेव्हा तो बाळ उठून स्वामींना नमस्कार करून घरी जाण्यास निघतो. श्री स्वामी समर्थ.